Today News Marathi, आपला विश्वास, आपलं चॅनल.
उत्तर भारतीय बांधवांना खोपोलीत मिळणार समाज भवन, महासंमेलनात आमदार महेंद्र थोरवे यांचे आश्वासन. रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता खोपोली शहरातील महाराजा मंगल कार्यालय येथे कर्जत खालापूर मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उत्तर भारतीय समाज बांधवांचे महासंमेलन आयोजित करण्यात आले होते. या महासंमेलनात उत्तर भारतीय समाज बांधवांकडून प्रमुख पाहुणे आमदार महेंद्र थोरवे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी समाज बांधवांकडून मनोगत व्यक्त करत असताना खालापूर तालुक्यात गेल्या 30 ते 40 वर्षांपासून कामधंद्यासाठी उत्तर भारतीय समाज बांधव येथे आले. इथल्या मातीशी मिळते जुळते घेत गेल्या अनेक वर्षांपासून येथे वास्तव्य करत असून कुटुंबासोबत येथे कायमस्वरूपी राहत आहे. आमचा समाजवर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने आम्हाला समाजभवन मिळावं ही अपेक्षा आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे यावेळी केल्यावर मार्गदर्शनपर भाषण करताना खोपोलीत लवकरात लवकर उत्तर भारतीय बांधवांना समाजभवन मिळेल यांचे आश्वासन त्यांनी उत्तर भारतीय बांधवांना दिले. यावेळी मोठ्या संख्येने उत्तर भारतीय बांधव, महिला व शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते विजय पाटील, शहर अध्यक्ष संदीप पाटील, संतोष मालकर, दिनेश थोरवे, हरीश काळे, तात्या रिठे, राजू गायकवाड, प्रसाद वाडकर, उदय मिश्रा, राज कश्यप पदाधिकारी महासंमेलनात उपस्थित होते.
Today News Marathi, आपला विश्वास, आपलं चॅनल.